ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज जन्माष्टमी. श्रीकृष्णाचा जन्म श्रावण महिन्यात वद्य अष्टमीला बुधवारी रात्री 12 वाजता रोहिणी नक्षत्रावर झाला. कंसाची बहीण देवकी व वासुदेव यांचा कृष्ण हा आठवा मुलगा होता. हा दिवस कृष्ण जयंती, जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी या नावांनी ओळखला जातो, हे सर्वांना माहीत आहे. संपूर्ण भारतात सर्व ठिकाणी अतिशय उत्साहात हा जन्मदिवस साजरा करतात. या दिवशी विविध खाद्यपदार्थ, दही, दूध, लोणी एकत्र करून कालविणे म्हणजे काला होय. यालाच दही काला असे देखील म्हटले जाते. या दिवशी दही काला करून खाण्याचा प्रघात आहे. श्रीकृष्णाचा आवडता खाद्यपदार्थ होता. हा उत्सव भारतात सर्वत्र होतो. गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी या ठिकाणी तो मोठ्या प्रमाणावर होतो. गोकुळ अष्टमीच्या दिवशी उपवास करण्याची देखील प्रथा आहे. जन्माष्टमीची कथा म्हणजे कंस व देवकी ही शूरसेनाची मुले होती. देवकी वासुदेव बरोबर लग्न झाले. देवकीच्या मुलांच्या हातूनच तुझा मृत्यू होणार आहे असे भविष्य कंसाला सांगितले होते. म्हणूनच भीतीने कंसाने देवकी आणि वासुदेव यांना तुरुंगात टाकले. देवकीचे प्रत्येक मूल जन्मल्याबरोबरच तो मारून टाकत होता. देवकीचे आठवे बाळ जन्माला येणार होते. एक दिव्य तेज आपल्या उदरात शिरत आहे असा दृष्टांत देवकीला झाला होता. आठव्या मुलाला मारण्यासाठी कंसाने तयारी देखील केली होतीच, परंतु आठव्या महिन्यात देवकी प्रसूत झाली. रात्री 12 वाजता मुसळधार पाऊस पडत होता. पहारेकरी झोपेत होते. वासुदेव आणि देवकी यांनी हे मुलं वाचवायचे ठरवलं. वासुदेव यमुना नदी ओलांडून मथुरेला गेला. तेथे नंद हा त्यांचा मित्र होता. त्याच्या घरी यशोदेला मुलगी झाली होती. वासुदेवाने आपला मुलगा तेथे ठेवला आणि नंदाची मुलगी घेऊन तो परत आला. कंसाने ही मुलगीही मारण्याचा प्रयत्न केला, परंतु ती तेजाचे रूप घेऊन आकाशात गेली. कंसाला तुझे मरण जवळ आले आहे असे या शक्तीने सांगितले. इकडे कृष्ण नंदाच्या घरी वाढत होता. वासुदेवच्या रोहिणीच्या व दुसऱ्या राणीचा मुलगा म्हणजे बलराम होय. श्रीकृष्ण श्रीमंत घरात जन्मला असून देखील गरीब दीनदुबळ्या गवळ्यांच्या मुलांमध्ये रमला, बागडला. या मुलांना दूध दही मिळत नसे तेव्हा श्रीकृष्ण आपली सर्व सवंगड्यांची शिदोरी एकत्र करून त्याचा काला करून खात असे. श्रीकृष्णाने कधीही गरीब, श्रीमंत, उच्च नीच असा भेदभाव केला नाही. त्याला अर्जुनाबद्दल जितके प्रेम होते तेवढेच सुदाम्याबद्दल आपलेपण होते. यामधूनच समाजाशी एकरूप होण्याचे त्याचे आचरण दिसून येते.
कृष्णाचे गोपाल हे नाव याच अर्थाने आहे. गो म्हणजे गाय, गायीचे पालन करणारा तो गोपाल असा त्याचा अर्थ आहे. तसेच माधव, गोपाल, मुकुंद, मुरारी, मधुसूदन, श्रीहरी, श्रीकृष्ण इत्यादी अनेक नावांनी ओळखले जाणारे व्यक्तिमत्व म्हणजे गीता सांगणारा श्रीकृष्णच होय. ज्या संस्कृतीत मर्यादा पुरुषोत्तम राम जन्माला, त्याच संस्कृतीत श्रीकृष्णासारखा पूर्ण पुरुषोत्तम युगपुरुषही जन्माला आला. वैयक्तिक नैतिकता म्हणजे काय ते आपण रामाकडून शिकावे, तर एकात्मता म्हणजे काय हे श्रीकृष्णाकडून शिकावे. कृष्णाच्या जन्माची कथा तसेच त्याचे संपूर्ण जीवन हे अद्भुत आहे. रामायणाच्या काळात यमुना नदीच्या दक्षिण किनाऱ्यावर मधुबन नावाचा सुपीक प्रदेश होता. हा प्रदेश म्हणजेच मथुरा. या ठिकाणी रामाचा बंधू शत्रुघ्न याचे दीर्घकाल राज्य होते. त्यानंतर यादव घराण्याचे राज्य होते. वासुदेव या यादव घराण्यापैकी एक होय. गोपालन, दूध विक्री हा या यादवांचा मुख्य व्यवसाय होता. मित्रांनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.